छत्रपती शिवाजी महाराज आणि संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त निमगाव वाघा, तालुका नगर येथे पाचवे राज्यस्तरीय ग्रामीण मराठी साहित्य संमेलन उत्साहात पार पडले. ग्रामीण भागातील ज्येष्ठ आणि नवोदित साहित्यिक, कवी, शाहीर, कथाकथनकार यांच्या विचारांची सुप्रसिद्ध समृद्ध मैफल या संमेलनात रंगली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर युवक युवतींनी सादर केलेल्या मर्दानी खेळांच्या धाडसी प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची दाद मिळवली. शिवकालीन युद्धकलेचा थरार यावेळेस रंगला होता आणि हे संमेलन मेरा युवा भारत, जिल्हा क्रीडा कार्यालय, स्वर्गीय पहलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालय आणि श्री नवनाथ युवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन सुपा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून झाले. ॲडव्होकेट भूषण बराटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक तथा राष्ट्रपती पोलीस पदक विजेते रतिलाल चौधर, कोतवाली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, अभिनेत्री गौरी रत्नपारखी, संमेलनाचे संयोजक नाना डोंगरे, लावणी सम्राज्ञी रोहिणी थोरात, सारिका अंधारे, मनीषा चव्हाण, शकुंतला काळे, अर्चना काळे, संदीप कुमार बोरकर, कवी आनंदा साळवे, कवी सुभाष सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि या प्रास्ताविकात पहलवान नाना डोंगरे म्हणाले की ग्रामीण भागात साहित्याची गंगा पोहोचावी, युवकांमध्ये इतिहासाबद्दल अभिमान निर्माण व्हावा आणि समाजात सकारात्मक विचारांची बीजे पेरली जावीत या उद्देशाने या संमेलनाचे आयोजन केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि संत गाडगे महाराजांचे समाजसेवेचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही काळाची गरज आहे, असंही त्यांनी स्पष्ट केले. विविध पुरस्कार आणि विविध क्षेत्रातील कर्तृत्ववानांचा सन्मान संमेलनात छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र भूषण, गुणवंत प्राध्यापक तसेच छबुबाई नगरकर लोककलावंत पुरस्कार प्रदान. चंद्रकांत पालवे, सरोज अल्हाट, राजेंद्र घोडके, भाऊसाहेब कदम, संदीप रासकर, गवाजी बाळीद, आशा क्षीरसागर, सुनंदा बडे, जयश्री नवले, डॉक्टर अस्मिता खिस्ती, सुरेश चव्हाण, मनोज शिंदे, मेजर धनेश्वर भोस, शुभम खामकर, महेश कुलकर्णी, विवेक शेलार, स्वप्नील पवार, वसंत खेमनर, अशोक भालके, ओवी काळे, शिवाजी थिटे आदी मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
आणि आज खूप चांगला आणि एक छान दिवस आपण निवडलेला आहे, तो संत गाडगे महाराज यांची पण जयंती आहे. आज राज्यस्तरीय पाचवं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन आणि राज्य पुरस्कार वितरण सोहळा 2026 यासाठी तुम्ही मला उद्घाटक म्हणून बोलावलं त्याबद्दल आपले आभार मानते. सन्माननीय सर्व व्यासपीठावर बसलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर, पुरस्कार प्राप्त सर्व इथं जे मान्यवर आहेत ते बाहेर जे साहित्य संमेलन ऐकायला बसले सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानते मी. थोडं आम्ही आवरायचं बघतोय, कारण की आज पुरस्कार घेतले आम्ही, घेतोय, म्हणजे हातपाय शिकवलं, आम्ही हातपाय आलोय, परंतु बंदोबस्त पण पुढे लावलेला आहे. शिवजयंतीचे कार्यक्रम सर्व शहरभर आहेत, त्याच्यामुळे बंदोबस्त असल्यामुळे आम्ही लवकर जातोय. मला दोन शब्द असंच बोलायचं की डोशे दादा दरवर्षी असे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेतात. एवढ्या ग्रामीण भागात राहून पण कलाक्षेत्राची आवड, साहित्याची आवड त्यांना आहे प्रचंड प्रमाणात. मी गेले 2 ते 3 वर्ष बघतीये आणि खूप चांगल्या प्रकारे कार्य ते करतायत. त्यांना जाणीव आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना ते हुडकून आणतायत आणि त्यांचा अभ्यास किती आहे हे तुम्ही बघा बारीक सारीक, आणि त्यातून त्यांना पुरस्कार द्यायची असते त्यांची तळमळ. खरंच ते खूप काय म्हणतात, तुम्ही केली पाहिजे. त्याबद्दल तुमचे अभिनंदन करतात आणि असंच लोकांना प्रोत्साहन द्या. आता एक पारनेर तालुक्यातल्या त्या मॅडम, त्यांचं काय तुम्ही हे आहेत का नृत्यांगणा, म्हणजे हे माझ्यापासून पोलीस स्टेशनपासून जवळ अंतर आहे, पण मला माहीत नव्हतं, पण ते तुम्ही हुडकून काढलं. तर असे विविध क्षेत्रातनं तुम्ही हुडकून काढतात, ही खरंच चांगली गोष्ट आहे आणि चांगलं काम करतात, त्यामुळे त्यांच्या कलेला पण त्यामुळे प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुमचं अभिनंदन, या संस्थेचं पण खूप खूप अभिनंदन. आणि असंच आपलं जे परिवार आहे असा वेळोवेळी वाढावा आणि आपल्याला आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. हा कार्यक्रम बहुधा दिवसभर आहे, मला आमच्या सहकाऱ्यांना दिवसभर थांबता येणार नाही. फक्त माझी इच्छा फार होती थांबायची किंवा बघायचं, पण एक तासभर आम्ही काय ऐकतो, छोटे छोटे कविता ऐकतोय, कानडे ऐकतोय, खरंच चांगल्या गोष्टी आहेत, पण बहुधा आमच्या नशिबी नाही आज ऐकायचं. बंदोबस्त पण करणं महत्त्वाचं, त्यामुळे आम्ही आता आपली रजा घेतो आणि आपल्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस खात्यातील सुद्धा आज आमची जयंती असताना आमचा फार कडक बंदोबस्त असून सुद्धा आम्ही आपल्या कार्यक्रमाला आले आणि सर्व कलावंत, सांस्कृतिक नाट्य आणि आपल्या गावातील सरपंच, थोर ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, सर्व व्यासपीठावरील मान्यवर यांना माझा प्रथम नमस्कार. आज सांगितलं की नानाने आपल्याला की सोनेरीवर माझा कडक एवढा बंदोबस्त असताना सुद्धा एक सर्व तुमच्या आशीर्वादाने मी वरिष्ठांना विचारल्याबरोबर त्यांनी सांगितलं की साहेब तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही प्रामाणिकपणे आहे, तुम्ही जाऊ शकता आणि पुन्हा येऊ शकता. तर त्या निमित्ताने मी नानांच्या शब्दाला जागृत होऊन या ठिकाणी आलो, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अभिवादन, धन्यवाद करतो. आणि खरंच आपल्या नाना की तळमळीने हा कुठलाही कार्यक्रम आयोजित करतात. माझी दुसरी वेळ या कार्यक्रमाला परंतु मी त्यांना सांगितलं की ज्याची तळमळ आणि प्रामाणिकपणे असेल काम तर त्या कार्यक्रमाला मी 100% हजर राहील. आता काय जणाला वाटत असेल, मी TV9ला माझी एक बातमी होती बघा, अजित दादा जे दुःखद निधन झालं त्याबद्दल शेवटी बातमी दिली होती. जवळजवळ 61 लाख लोकांनी ती माझी बातमी पाहिली बघा.
प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे आणि समोर उपस्थित असलेले सर्व कार्यक्रमच्या वेदीवर नमूद असलेले सत्कार मूर्ती आणि प्रेक्षक वर्ग, सर्वजण सकाळपासून इथं आलात. आजचा जो हा कार्यक्रम आणि आजचे जे औचित्य आहे, आराध्य दैवत आपलं महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि संत गाडगेबाबा महाराजांची जयंती, हे एक मोठं औचित्य साधून त्यांनी हा सुंदर कार्यक्रम आज घडवून आणलेला आहे. आणि सर्व कलाकार असतील किंवा इतर सर्व क्षेत्रातले जे पुरस्कार्थी आहेत त्यांना इथं हा पुरस्कार देऊन ते मोठा सन्मान देऊन त्यांना प्रोत्साहित करत आहेत आणि इतरांनाही प्रोत्साहित करत आहेत. ज्ञानांचं हे काम खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपण आज सगळीकडे बघतो, शहरभर आम्ही बंदोबस्त करतोय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा गजर काल रात्रीपासूनच सुरू आहे, तो आज रात्रीपर्यंत असणार आहे. तर जाता जाता या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहेत तेवढं मी एवढं सांगू इच्छिते की शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या घरात कोणाच्याच घरात जन्माला येत नाहीत आणि यावी तशी कोणाची इच्छाही नाही. परंतु शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा अखंड आपल्याला दिला गेलेला आहे. तो फक्त विचारांचा वारसा आपल्या विचारात न राहता प्रत्येकाने तो आपल्या आचरणात कसा येईल आणि आपल्या आचरणातून तो दाखवून द्यावा, एवढीच मी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करेल. आणि सर्वांना पुन्हा एकदा या दिवसाच्या सर्वांना खूप शुभेच्छा देते. पुरस्कार्थींचे खूप खूप अभिनंदन करते आणि कार्यक्रमा इथे बोलवल्याबद्दल संस्थेचे आणि नानांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सामंत, नगर.